धुळे महापालिकेत आज नव्या नेतृत्वाचा औपचारिक प्रारंभ झाला. नवनिर्वाचित महापौर मायादेवी परदेशी आणि उपमहापौर ज्योत्स्ना पाटील यांनी आज दुपारी पदभार स्वीकारला. महापालिका सभागृहात आयोजित कार्यक्रमात हा सोहळा पार पडला. पदग्रहणानिमित्त भाजपच्या वतीने दोघांचाही सत्कार करण्यात आला. कार्यक्रमाला भाजप नेते, पदाधिकारी व कार्यकर्त्यांची मोठी उपस्थिती होती. यावेळी राज्याचे जलसंपदा मंत्री नामदार गिरीश महाजन यांची प्रमुख उपस्थिती होती. माजी खासदार डॉक्टर सुभाष भामरे, आमदार अनुप अग्रवाल यांनीही उपस्थिती राहून शुभेच्छा दिल्या. भाजप जिल्हाध्यक्ष गजेंद्र अंपळकर, माजी जिल्हा परिषद अध्यक्षा धरती देवरे, मनपा आयुक्त नितीन कापडणीस यांच्यासह अनेक मान्यवर व्यासपीठावर उपस्थित होते. पदभार स्वीकारल्यानंतर महापौर मायादेवी परदेशी यांनी शहर विकासाला सर्वोच्च प्राधान्य देणार असल्याचे सांगितले. उपमहापौर ज्योत्स्ना पाटील यांनी सर्वांना सोबत घेऊन काम करण्याचा निर्धार व्यक्त केला. शहरातील पाणीपुरवठा, रस्ते, स्वच्छता व नागरी सुविधा बळकट करण्यावर भर देण्यात येणार आहे. यावेळी माध्यमांशी बोलताना नामदार गिरीश महाजन यांनी महत्त्वाची ग्वाही दिली. धुळेकरांनी पुन्हा एकदा भाजपवर विश्वास दाखविल्याचे त्यांनी नमूद केले. पुढील 5 वर्षात शहरासाठी भरीव विकास कामे केली जातील असे त्यांनी स्पष्ट केले. कोणत्याही विकास कामासाठी निधीची कमतरता भासू दिली जाणार नाही असेही त्यांनी सांगितले. शहरातील काही भागातील पाणी टंचाई लवकरच दूर करण्यात येईल असा विश्वास त्यांनी व्यक्त केला. या पदग्रहण सोहळ्यामुळे धुळे महापालिकेतील नव्या कार्यकाळाची उत्साहात सुरुवात झाली आहे.
मायाताई परदेशी आणि ज्योत्स्नाताई पाटील यांनी महापौर उपमहापौर पदाचा कार्यभार या ठिकाणी आज सांभाळलेला आहे आणि म्हणून मोठ्या संख्येमध्ये सगळे धुळेकर या ठिकाणी त्यांना शुभेच्छा देण्यास उपस्थित आहेत. मी सुद्धा मुद्दामहून आज त्यांना शुभेच्छा देण्यासाठी या ठिकाणी आलेलो आहे. धुळेकरांनी खूप मोठा विश्वास आमच्यावर दाखवलेला आहे. गेल्या वेळी सुद्धा आम्ही सांगितलं 50च्या खाली आम्ही एकही घेणार नाही आणि ते थोडी सामाजिक परिस्थिती अशी आहे की 54-55 जागेमध्ये लढावं लागतं. यावेळेला 50 आकडा आम्हाला पार करायचा होता आणि आम्ही तो केलेला आहे. धुळेकरांनी आमच्यावर, मतदारांनी खूप मोठा विश्वास या ठिकाणी दाखवलेला आहे. कार्यकर्त्यांनी खूप मोठी मेहनत या ठिकाणी घेतली. आमचे आमदार आहेत, आमचे माजी खासदार आहेत, आमचे अध्यक्ष आहेत, सर्वांनीच या ठिकाणी खूप मेहनत घेतली आणि 50 ही संख्या तोपर्यंत आम्ही त्या ठिकाणी पोहोचलेलो आहोत. तर म्हणजे सामाजिक परिस्थिती आम्ही त्याच्यावर जाऊ शकत नाही, पण या ठिकाणी फक्त स्वातंत्र्य आम्ही लढलो भाजप म्हणून आणि त्यात 50 जागा आम्ही या ठिकाणी गाठल्या. मागच्या वेळी सुद्धा स्वतंत्र आम्ही लढलेलो होतो आणि 50 जागा त्यावेळेला आम्हाला धुळेकरांनी दिलेल्या होत्या. आणि म्हणून मी पुन्हा एकदा सर्व मतदारांचे आभार या ठिकाणी मानतो. आज आम्ही कार्यभार या ठिकाणी हाती घेतलेला आहे. आजपासून कामाला सुरुवात केलेली आहे. सर्व नगरसेवक आमचे 50 ते 50 या ठिकाणी हजर आहेत आणि मला निश्चित आशा आहे की येणाऱ्या पुढच्या 5 वर्षामध्ये अतिशय चांगलं काम आम्ही या शहरासाठी करू. मग पाण्याची व्यवस्था असेल, रस्त्यांची असेल, ड्रेनेज असेल, दिवाबत्ती असेल, सगळीच कामं अतिशय चांगल्या पद्धतीने आम्ही या ठिकाणी करू. कुठल्याही निधीची कमतरता या ठिकाणी पडणार नाही, कारण दिल्लीपासून गल्लीपर्यंत.